आज शेतकरी हक्क मोर्चाच्या माध्यमातून बैलगाड्या आणि ट्रॅक्टरच्या माध्यमातून हा मोर्चा जो आहे तो उपविभागीय कार्यालयाकडे या ठिकाणी मार्गक्रमण करतोय. माझ्यासोबत राजेभाऊ फड आहेत. कोणकोणत्या मागण्या सरकारकडे
आमच्या सरकारकडे मागण्या ह्याच आहेत की गेल्या 5 वर्ष झालं पीक विमा मिळाला नाही, पीक अनुदान मिळालं नाही, कुठलीही शेतकऱ्याला मदत मिळाली नाही. फक्त मंजूर झाल्या, डिक्लेअर झाल्या, पण त्या मिळाल्या नाही. त्या विमा पूर्ण मिळाला पाहिजे, तो अनुदान पूर्ण मिळाला पाहिजे. या मायबाप शेतकऱ्यांना तुम्हाला खुर्चीवर बसविलंय, या मायबाप शेतकऱ्यांना तुम्ही सगळं द्या, नाही तर तुमच्या खुर्चीवरून खाली उतरल्याशिवाय हे मायबाप शेतकरी राहणार नाही.
ट्रॅक्टर आणि बैलगाड्याचा मोर्चा काय काढतात, लोकांना समवेत घेऊन मोर्चा काढा असं वाल्मिक कराड म्हणाले.
ट्रॅक्टर आणि बैलगाडी आणि लोकच लोक, हे बघा तुम्ही, हजारो संख्येनं, लाखो संख्येनं हे लोक आलेले आहेत. याच लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय, याच लोक तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाहीत.
काय कोणकोणत्या मागण्या घेऊन जात आहेत?
शेत सोयाबीनला 7,000चा भाव मिळाला पाहिजे, कापसाला 10,000चा भाव मिळाला पाहिजे. 2020चा जी विमा बजाज अलायन्स कंपनी आणली आणि त्या बजाज अलायन्स कंपनी एकही रुपया वाटला नाही. या जिल्ह्यात बजाज अलायन्स कंपनी कुणी आणली? पालकमंत्र्यांनी आणलेली आहे. म्हणून शेतकऱ्याचा 2020चा जो विमा आहे आमचा 13,500 प्रमाणे शेत वाटपच झालं पाहिजे, याच्यासाठी हा मोर्चा आहे आमचा.
ते राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडून एक पत्रकार परिषद घेतली. ते म्हणतात की अगदी निवडणुकीच्या तोंडावरच हे सगळे स्वप्न तुम्हाला का पडताय?
हा या जिल्ह्यातला 2020 नंतर 22वा मोर्चा आहे साहेब. धरणे आंदोलन असतील, पावसातलं आंदोलन असेल, तुम्ही दाखवलं पावसातलं आंदोलन, पावसातलं आंदोलन असेल किंवा हा मोर्चा असेल, आता लोकांचा आक्रोश आहे, लोकांचा बांध फुटला आहे, लोक भेणार नाहीत, लोक तुम्हाला माफ करणार नाहीत. जर लोकांचे पैसे तुम्ही हानीत असताल तर तुम्हाला माफ केलं जाणार नाही.
कोणकोणत्या मागण्या आहेत?
सोयाबीनला 7,000 रुपये भाव, कापसाला 10,000 रुपये भाव, डिक्लेअर केलेल्या शासनाच्या सगळ्या योजनेचे पैसे आणि या ठिकाणी राहिलेला विमा, या सगळ्या गोष्टी तुम्ही शेतकऱ्यांना दिल्या पाहिजे. आणि हे शेतकऱ्यांच्या हक्काचं काम आहे आणि हक्काचं मागणं आम्ही या मोर्चात करत आहोत आणि ते आम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
महायुतीतील जे नेते आहेत त्यांनी देखील तुमच्यावर वेगवेगळे आरोप केलेत मंदिराच्या संदर्भात, त्या आरोपाकडे कसं पाहताय?
ते आरोप व्यवस्थेच्या अनुषंगाने त्या सगळ्या गोष्टी असतात. हा शेतकऱ्यांच्या हक्काचा मोर्चा आहे, हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांपुरतं मर्यादित ह्या मोर्चाचं आणि ह्या सगळ्या गोष्टीचं मर्यादा आहे.
शेतकरी संघर्ष समितीचा सोयाबीनला 7,000चा भाव,
अनावश्यक काही गोष्टी बोलून त्याला दिशाभूल करण्याचा प्रयत्न विरोधक करत आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र याच मोर्चा दरम्यानच्या आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे.
सोयाबीनला 7,000चा भाव.
कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, Surya media, Beed Parli.